जे आपण प्रभू भोजन घेणार आहोत. प्रभू भोजन म्हणजे काय? आपण प्रभूचं शरीर खाणार आहोत. हालेलुया. आपण काय करणार आहोत? प्रभूचं शरीर आणि त्याचं रक्त खाणार आहोत. या प्रभू भोजनाचं मर्म ज्याला समजतं ना, त्याच्या डोळ्यात आपोआप पाणी येतं. Praise the Lord. त्याचं रक्त आपण पितोय. हालेलुया. बायबलचं वचन काय सांगतं प्रियांनो, की ज्या रात्री येशूला धरून देण्यात आलं त्यांनी भाकर मोडली. भाकरच का मोडली? त्याच्या जागी कुठेतरी काहीतरी एखादा पापड घेतला असता, आहे का नाही? दुसरं काय घेतलं असतं? एखादा मांसाचा तुकडा घेतला असता, तो मोडला असता. Praise the Lord. भाकरच का घेतली? कारण प्रभू येशू ख्रिस्ताच्या वचनामध्ये काय सांगितलं माहितीये? मी जीवनाची भाकर आहे. Hallelujah. Praise the Lord. प्रभू काय म्हणतो? मी जीवनाची. वचन सांगतं पुढं त्यांनी काय केलं? द्राक्षरस घेतला ना. त्यांनी काय केलं आणि काय सांगितलं माहिती? हे माझं काय आहे? रक्त आहे. Praise the Lord. द्राक्षरसच घेतला. का घेतला? कारण जुन्या करारामध्ये द्राक्षरसाला खूप मोठी व्हॅल्यू होती. एखादा व्यक्ती जर भेटायला जात असेल ना, तर तो काय करायचा माहितीये? तो त्यांना द्राक्षरस भेट म्हणून घेऊन जायचा. आज आपण एखाद्या पाहुण्याच्या घरी जातो, कुणी केळं घेऊन जातो, कुणी ऍपल घेऊन जातं, है ना? कुणी द्राक्षरस घेऊन जातं का? नाही घेऊन जात. पण जुन्या करारामध्ये बघा, मलकीसदेक जेव्हा अब्राहमाला भेटायला गेला होता, तो काय घेऊन गेलता माहिती भेट द्यायला? तो भाकर आणि द्राक्षरस घेऊन गेला होता. हालेलुया. आज द्राक्षरस आपण जो घेतोय, प्रभूने द्राक्षरसच का दिला? मला सांगा, ओरिजिनल रक्त का नाही सांगितलं? घ्या आणि प्या. जुन्या करारामध्ये प्रभूने काय सांगितलं माहितीये? जे तुम्ही जनावर असतील, जे पशु असतील, प्राणी असतील, त्याची जुन्या करारात काय द्यायचे? बळी देत होते. म्हणजे एखाद्याने जर पाप केलं असेल तर त्याला काय होतं माहितीये? की त्यांनी काय करायचं? एखादा बकरा कापा किंवा एखादं पुष्ट जनावर कापा, तिथं पारवे कापले जायचे, होले कापले जायचे आणि त्याचं रक्त जेव्हा सांडलं जातं तर तो यज्ञ परमेश्वराला सादर केला जायचा. पण बघा प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्ताने त्या रात्री काय केलं माहितीये? आपल्याला त्याच्या बारा शिष्यांना तो द्राक्षरस दिला. द्राक्षरस कसला आहे? लाल कलरचा आहे, बरोबर ना? कसा आहे द्राक्षरस? लाल कलरचा आहे. प्रियांनो, जुन्या करारामध्ये वचन हे सांगते की ज्या वेळेस तुम्ही एखादं, आपण जसं आपण कोंबडी खातो, चिकन मटन खातो, तर मला इथं बसलेला सांगा बरं, रक्त कोणी पितं का? त्याचं रक्त शिजून उकळून कोण खातं का? खातं का? किती आपल्याला वाटतं? कारण वचन काय सांगतं माहितीये? ज्यावेळेस काईनाने हबेलाचा खून केला ना, है ना? जेव्हा त्याचं रक्त पडलं ना तेव्हा तो मेला. रक्तामध्ये काय माहिती? प्राण आहे, प्राण आहे ना. रक्तामध्ये काय? जीवन आहे, प्राण आहे त्याच्यामध्ये. आणि ज्या वेळेस त्या कायनाने हाबेलाचा वध केला ना, ते रक्त काय होत होतं माहिती? ओरडत होतं, आहे ना. जर बायबल वाचलं तर तुम्हाला समजेल ते रक्त काय करत होतं? ओरडत होतं. Praise the Lord. प्रियांनो, परमेश्वराने काय केलं माहितीये? देवाने आपल्याला द्राक्ष, मी तुमच्यासाठी काय करतो, माझं ओरिजिनल रक्त देतो आणि मी माझा प्राण तुमच्यासाठी देतो. Hallelujah, hallelujah. म्हणून वचन काय सांगतं? परमेश्वर कुठल्या बळीने नव्हे, कुठल्या रक्ताने तो प्रसन्न होत नाही, तर देवाचं वचन सांगतं की मला तुम्ही आभार रूपी यज्ञ सादर करा. हालेलुया. आज परमेश्वराला कुठला बकरा, कुठला मेंढरू, कुठलं जनावर, कुठलं काही. आज प्रियांनो आपण या ठिकाणी आहोत. हालेलुया. इथं परमेश्वर आहे का हो? आहे का इथं परमेश्वर? आहे का इथं परमेश्वर? जरा जोरात बोललं तर मला पण चांगलं वाटेल, देवाला पण चांगलं वाटेल. इथं परमेश्वर आहे का? Praise the Lord. हा तुमचा आणि माझा विश्वास आहे. आपण इथं काही येशूचा क्रॉस लावलाय का? इथं येशूची मूर्ती उभा केली आहे का? हालेलुया. नाही केली. कारण देवाचं वचन काय सांगतं? तुमचं शरीर हे माझं मंदिर आहे. परमेश्वर कुठे आहे? तुमच्या हृदयामध्ये. Praise the Lord. मग जर मुखाने तुम्ही शिवी दिली, या हृदयात तो राहील का? नाही राहणार. मग आता इथून पुढे कुणी उलट बोलणार आहे का? कुणी रागाने बोलणार आहे का? कुणी कुणाला श्राप देणार आहे का? याचं तंगड तुटलं पाहिजे, हा लय जोरात गाडी चालवतो, हा गाडीहून पडला पाहिजे, हे चुकीचं आहे. ज्या मुखाने आपण म्हणतो ना, हे प्रभू तुला धन्यवाद करते, मी तुला धन्यवाद करतो प्रभू, माझा परिवार तू सांभाळला, आणि त्याच मुखाने जर म्हणलं ना तू मेला तर बरं होईल, प्रभू प्रार्थना ऐकणार आहे का? आपल्या मुखातनं आपण आशीर्वादाचे शब्द काढणं गरजेचं आहे. हालेलुया. आज प्रभू इथं दिसत नाहीये, पण पवित्र आत्मा तुमच्या आणि माझ्या सोबत आहे, सोबत तो आपल्या आतमध्ये. Praise the Lord. Hallelujah. किती जणांचा विश्वास आहे की पवित्र आत्मा माझ्या सोबत आहे? प्रत्येकाचा विश्वास आहे, प्रत्येकाचा विश्वास आहे की परमेश्वराचा आत्मा माझ्या सोबत आहे. आज प्रभूने आपल्याला दहा नियमामध्ये काय सांगितलंय? माझ्या खेरीज तुला अन्य देव नसावे, आपल्यासाठी कोरीव मूर्ती करू नकोस. Praise the Lord. Hallelujah. प्रियांनो, मी ख्रिसमसला तुम्हाला काय सांगितलं होतं की हिंदू धर्मामध्ये वेद, यजुर्वेद, ऋग्वेद आणि अथर्ववेद. Praise the Lord. Yajurveda अध्याय नंबर बत्तीस आणि श्लोक नंबर तीन मध्ये सांगितलंय, ना तस्य प्रतिमा अस्ति यस्य नाम मदहस्य. हालेलुया. ना तस्य प्रतिमा अस्ति म्हणजे काय की परमेश्वराची कुठलीही प्रतिमा नाही. मी नाही सांगत, हे यजुर्वेद तुम्ही शोधू शकता, नेटला तुम्ही बघू शकता. ना तस्य प्रतिमा अस्ति यस्य नाम मदहस. ना तस्य प्रतिमा अस्ति म्हणजे काय की नाही कुठल्या परमेश्वराची प्रतिमा नाही, त्याचा कुठला फोटो आहे नाही, त्याची कुठली मूर्ती आहे. आज इथं आहे कुठली मूर्ती? इथं परमेश्वर स्वतः उपस्थित आहे. Hallelujah, hallelujah, Praise the Lord. ना तस्य प्रतिमा अस्ति यस्य नाम मदहस. यस्य नाम मदहस म्हणजे काय? त्या परमेश्वराचं नाम, यस्य नाम, त्या परमेश्वराचं नाव अखंड पृथ्वीवरती सर्वश्रेष्ठ आहे. हालेलुया. यस्य नाम मदहस, त्या देवाची कुठली प्रतिमा नाही, त्या देवाची कुठली मूर्ती नाही आणि या पृथ्वी तलावरती त्याचं नाव युगानुयुग राहणार आहे. आज जगामध्ये कुठल्याही कोपऱ्यात जा, जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे तीनशे साडेतीनशे देश आहेत, त्याच्यापेक्षा पण जास्त असतील, पण तुम्ही कुठल्याही देशात जा, फक्त हा क्रॉस घेऊन जर तुम्ही गेले ना कुठं पण, ते काय बोलणार माहितीये? Jesus Christ cross. Hallelujah, hallelujah. तो पृथ्वीचा जनक आहे जो सृष्टीचा निर्माण करता आहे. तुम्ही जगात कुठल्याही देशात जा आणि फक्त त्याला असा क्रॉस दाखवा, त्याला तुमची भाषा येऊ देऊ नका, पण क्रॉस जर दाखवला ना तर त्याला एक समजल, हे येशूचे आहे. Hallelujah, hallelujah. मी याच यजुर्वेदामधनं सांगतो, पण मी इतका पागल होतो, मी इतका पागल होतो, मी इतक्या मूर्त्या पहिल्या पूजत होतो, माझे परिवार इतके मूर्त्या पूजत बसले होते, इतके काय काय करत बसले होते, ते पत्र्याचे देव आणले होते, कुठं चांदीचे देव. मी डायरेक्ट बोलतो, डायरेक्ट बोलतो, कारण मला सत्य देव मिळालेला आहे. आणि जेव्हा मी यजुर्वेद मध्ये बघितलं की ना तस्य प्रतिमा अस्ति, म्हणजे परमेश्वराची कुठलीच प्रतिमा नाही. बायबलचं वचन सांगतं की प्रभू येशूला आजपर्यंत कोणी बघितलं नाही, पण त्याचे चमत्कार आणि त्याचे आशीर्वाद प्रभू तुम्हाला दाखवू शकतो. Hallelujah, Praise the Lord, hallelujah. प्रियांनो, मला या देवामध्ये वाढायचंय आणि लोकांपर्यंत सत्य मला घेऊन जायचंय. हालेलुया. एक मुस्लिम बांधवासोबत माझं एक बोलणं झालं आणि त्या मुस्लिम बांधवासोबत मी बसलो होतो, तर त्यांनी मला सांगितलं की हमारे में ईसा को नबी मानते, तुम लोग परमेश्वर मानते. मी बोल, ऑब्विसली माझा देव माझा जिवंत परमेश्वर आहे. त्यांनी माझ्यासोबत थोडंसं डिबेट केलं, माझ्यासोबत थोडासा वाद घातला. नाही म्हणलं, आम्ही लोक त्याला नबी मानणार. मी म्हणलं, ठीक आहे, तुला काय मानायचं मान, पण एक दिवस तुम्ही पण सगळे झुकणार आहेत म्हणलं, कारण माझा येशू काय होणार आहे माहितीये? स्वर्गातनं मेघासहित खाली येणार आहे. हालेलुया. आणि तो पण मला बोलला, मला म्हणला, हमारे कुरान में भी ये लिखा है की ईसा मसीह आने वाले हैं. म्हणलं, मग अजून तुझी वेळ गेली नाही, अजून पण येशूचा स्वीकार कर.
Praise the Lord. Hallelujah. माझ्यासोबत डिबेट करत होता, नाही नाही, हमारे में लिखा है परमेश्वर जब आएंगे ना, तो मला बोलला की येशू जेव्हा येणार ना, सगळ्यात पहिले तो त्याचा क्रॉस मोडून टाकणार आहे आणि त्याच्यानंतर जे ख्रिस्ती लोक आहेत ना, त्यांना तो मारून टाकणार आहे. म्हणलं, स्वप्नात बघ. म्हणलं, जो देव मला नशेतनं बाहेर काढू शकतो, जो देव मला सेवेमध्ये उभा करू शकतो, त्या देवाचं वचन सांगतं, माझ्या नावाने तुम्ही रोग्यांवरती हात ठेवून प्रार्थना केली असता रोगी बरे होतील. माझ्या नावाने तुम्ही भूतांना सुद्धा पळू शकता. Hallelujah, hallelujah. मी त्याला एकच सांगितलं, म्हणलं, दादा, तू बोलतो सगळं खरंय, पण तुला माहिती नाही तरी मी तुझ्या माहितीसाठी सांगतो, तुमच्याच कुराणमध्ये सुरा नंबर एकोणीस मध्ये मरियमचा अध्याय आहे आणि त्या अध्यायामध्ये माझ्या येशू ख्रिस्ताचा जिक्र केलेला आहे. त्या कुराणमध्ये माझ्या येशू ख्रिस्ताचं पंचवीस वेळा नाव आलेलं आहे, पण तुझा मोहम्मद पैगंबर ज्याला तुम्ही मानता ना, त्याचं फक्त नऊ वेळा नाव आलंय. मग तुझ्या कुराणमध्ये माझ्या येशूचं पंचवीस वेळा जर नाव आलंय तर सगळ्यात मोठा कोण झाला? हालेलुया. माझ्याकडे प्रूफ आहे, मी वाचत असतो. Praise the Lord. आपल्याला ज्ञानाने कधी उणं नाही व्हायचं. होशे चार सहाचं वचन काय सांगतं? ज्ञान नसल्याने माझ्या प्रजेचा नाश झालेला आहे. हालेलुया. ज्ञान नसल्याने माझ्या प्रजेचा नाश झालेला आहे. म्हणून मी वारंवार काय सांगत असतो? बायबल वाचा. Praise the Lord. कुराणमध्ये असं पण लिहिलंय की उस परमेश्वर ने क्या किया, सॉरी, ईसा सलाम, ते काय म्हणतात, ईसा सलाम, ईसा सलाम ने क्या किया? एक चिड़िया की, एक मिट्टी की चिड़िया बनाई और उसमें सांस फूका और वो चिड़िया जिंदा हो गई और उड़ गई. आणि जो मिट्टी की चिड़िया बनवून, हालेलुया, तो त्याच्यामध्ये श्वास फुंकतो, ती चिडिया जर जिवंत होती तर त्यांच्याच कुराणमध्ये लिहिलंय, आदाम अले सलाम को किसने बनाया? ते बोलतात अल्लाने बनाया, पण मी म्हणतो माझ्या येशूने त्याला बनवलं. Praise the Lord. जेव्हा मी त्याला बोललो ना, त्याचं तोंड बंद पडलं. म्हणलं, जो चिडव्या बनवून मातीची जो चिमणी बनवतो, त्याच्या श्वास फुंकतो, ती चिमणी जर जिवंत करू शकतो, मग त्याला काय वेळ लागणार आहे आदामाला बनवायला? हालेलुया. Praise the Lord. प्रियांनो, मी तुम्हाला एकच सांगतो, बायबल वाचा, तुम्हाला इतकं नॉलेज येईल ना. या बायबलमध्ये मी प्रगटीकरणामध्ये माझ्या घरामध्ये फक्त मी थोडेच लोक बोलवले होते. का माहिती? कारण ते विश्वासू. मला त्यांना एक रहस्य एकदम खतरनाक, मी त्यांना ते रहस्य सांगितलं, ते सगळे शॉक झाले होते, है ना? ते रहस्य सांगितलं, सगळे शॉक झाले होते. म्हणजे पास्टर साहेब, त्यांनी कपाळाला हात लावले. ते रहस्य जर कोणाला ऐकायचं असेल ना, म्हणून मी सांगतो, बाप्तिस्मा घ्या, त्याच्यानंतर मी तुम्हाला ते रहस्य सांगेल की काय खरं आहे आणि काय खोटं आहे. Praise the Lord. Hallelujah. कारण वचन सांगतं, सत्य तुला समजल आणि सत्य तुला बंधनमुक्त करेल.
Praise the Lord. आज जे आपण प्रभू भोजन घेणार आहोत ना, प्रामाणिकपणे घ्यायचं. मी खरंच सांगतो, व्यसनामध्ये जो पण कुणी असेल व्यसन, तर बिलकुल हात लावू नका. कारण वचन सांगतं की तुम्ही काय करताल माहितीये? दंड ओढावून घेताल. हालेलुया. काय करणार आहेत? दंड ओढावून घेणार आहेत. मी तर कधी कधी प्रभू भोजन जेव्हा हातात येतं ना, मी तेव्हा विचार करतो की प्रभू, मी कुणाला उलट बोललोय का? मी कुणाला शिवी श्राप दिलाय का? मला होली स्पिरिट तेव्हा गाईड करतात, घे घे. Praise the Lord. कारण स्वतःला इतकं शुद्ध करायचंय ना, स्वतःला धुवून काढायचंय. आपल्यामध्ये कपडे जेव्हा खराब होतात ना, रिन लावा, सर्फ एक्सेल लावा, घासल्यावरती निघून जातं. पण आतमधला जो मळ आहे ना मळ, तो तुम्हाला पश्चाताप करूनच काढायचा आहे. Hallelujah. Praise the Lord. प्रियांनो, हे सगळ्या गोष्टी समजणं गरजेचं आहे. कारण जे आपण रक्त घेतो ना, ते नुसतं द्राक्षरस म्हणून घेऊ नका. मी त्या द्राक्षरसाचं महत्व पण तुम्हाला सांगितलंय. कारण जेव्हा दोन हजार वर्षापूर्वी प्रभूने जेव्हा बारा लोकांना जे दिलं ना, आज बारा नाही, आज जवळजवळ चारशे कोटी लोक ते घेतायत. हालेलुया. सुरुवात बारा पासून केली, पण आज तीनशे ते चारशे करोड लोक आज ते फॉलो करतायत. Praise the Lord. Hallelujah. एकच गोष्ट मी तुम्हाला वारंवार सांगतो, नवीन वर्ष आलंय, जितकं तुम्हाला उपवासात चालता येईल उपवास करा, जितकं प्रार्थनेमध्ये बसता येईल तितकी प्रार्थना करा. मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, चॅलेंज, जेव्हा दोन हजार सव्वीस वर्ष येईल ना, एक रुपयाचं तुमच्यावर कर्ज नसेल, तुम्ही लोकांना देणारे होणार आहे. हालेलुया. तुम्ही लोकांना देणारे होणार आहे. तुमचे घर नसतील, माझा परमेश्वर तुमच्यासाठी घर बांधून देईल. माझ्या देवामध्ये इतकी ताकद, जो परमेश्वर मला घर बांधून देऊ शकतो ना, तुम्हाला का नाही देणार? जेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं तेव्हा मी प्रार्थना करायचो, प्रभू तुझ्या गौरवासाठी मला दे. मी सतरा वर्ष घर मागत होतो, पण मी व्यसन करत होतो, मी गुटखा खात होतो, मी सिगरेट पित होतो, पण मी चर्च अटेंड करत होतो. माझ्या परमेश्वराला सगळं अंतकरण डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत क्लिअर लागतं. मी सतरा वर्ष देवामध्ये होतो. दोन हजार तीन पासून माझी आणि प्रभू येशू ख्रिस्ताची ओळख आहे. दोन हजार अकराला मी बाप्तिस्मा घेतला. दोनच महिने मी माझं व्यसन सोडलं, पण परत मी माझं व्यसन चोरून लपून चालू केलं. विचार करा, मी माझ्या स्वतःला सतरा वर्ष फसवून घेतलं. पण ज्या दिवशी माझ्यावरती अटॅक व्हायला लागले, ज्या दिवशी मी आत्महत्या करायला निघायला लागलो, प्रेज the Lord, ज्या दिवशी मी आत्महत्या करायला जायला लागलो, माझ्या कानामध्ये आवाज यायचे, बाळा घरी जा, बाळा घरी जा. मी सकाळी उठलो आणि जेव्हा मी एक बातमी बघितली, एक पिंपरीमध्ये एक रिक्षा चालक होता होता बरं का, पिंपरीमध्ये एक रिक्षा चालक होता, त्याला खूप कर्ज झालं.
सावकार लोक त्याला टॉर्चर करायचे, इतके टॉर्चर करायचे ना, त्यांनी स्वतःचा व्हिडिओ तयार केला आणि व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की इतकं मला प्रॉब्लेम होतोय, इतका मला त्रास झालाय, मला बजाज फायनान्सवाले त्रास देतात, मला सावकार लोक त्रास देतात, माझ्यावर कर्ज झालंय आणि मी कर्ज काय फेडू शकत नाहीये. प्रियांनो, अक्षरशः त्यांनी व्हिडिओ बनवला आणि तो हे पण म्हणला, त्यांनी एक पत्र लिहिलं होतं, त्या पत्रामध्ये त्यांनी हे लिहून ठेवलं की माझ्या बायकोचं याच्यामध्ये काही चुकत नाही, माझी बायको खूप चांगली आहे, माझ्या लेकरांना मी बघू शकत नाही, त्यांना काहीच भेटत नाहीये. आणि त्यांनी ते पत्र लिहिलं आणि त्या पत्रात असं लिहिलं होतं की माझ्याकडं माझी मैत होईल एवढे पण माझ्या बायकोकडे पैसे नाहीत, तर मला डायरेक्ट मेल्यानंतर उचला आणि इलेक्ट्रिकच्या त्याच्यामध्ये टाका आणि मला जा हे करा, मला डायरेक्ट माझा अंत्यविधी करून टाका. त्यांनी हे सुद्धा बोललं होतं. त्याच्याकडे पैसा नव्हता की त्याची बायको लाकडं घेईल आणि त्याला मसनामध्ये घेऊन जाळतील म्हणून. त्यांनी त्या स्टेटमेंटमध्ये लिहून ठेवलं. प्रियांनो, तीच परिस्थिती माझ्यावर आली. तुम्हाला माहिती आहे, मी सुद्धा रिक्षा चालक आहे, बरोबर ना? मला सुद्धा सैतान काय करत होता माहिती? मला सुद्धा दारू पाजून, तो दारू पण पिलेला नव्हता, मी नशेमध्ये असायचो आणि माझ्यावर कर्ज झालं होतं, इतकं कर्ज झालं. माझी बायको मला म्हणायची, घाबरू नका, परमेश्वर सगळं व्यवस्थित करल, घाबरू नका, परमेश्वर सगळं व्यवस्थित करल. पण मी जेव्हा आत्महत्या करायला जायचो ना, लक्ष द्या, लक्ष द्या, मी जेव्हा आत्महत्या करायला जायचो ना, मी जेव्हा दारू प्यायचो ना, तर मी फक्त एकच बोलायचो की येशू तू जर जिवंत असशील ना तर मला व्यसनातनं बाहेर काढ. मी आत्महत्या करायला जायचो, मी सुसाईडचे सगळे प्लॅनिंग करायचो की मी पण आता अशी नोट लिहून ठेवणार, मी गळफास घेणार, हे करणार, मी ट्रेनच्या खाली जाणार. मी अक्षरशः मुंडवेच्या ब्रिजच्या तिथपर्यंत गेलो. मी म्हणलं आज संपायचं. मी जसं जसं ब्रिजच्या जवळ जायचो ना, रेल्वे पटरीच्या, माझ्या कानात आवाज यायचे, अरे बाळा घरी जा आणि नंतर आत्महत्या कर, घरी जा आणि नंतर. मी रडायचो. मला असं वाटायचं की मला नशा जास्त झाली म्हणून मला आवाज येतोय. दुसऱ्या वेळेस हिंजवडीला गेलो, हायटेन्शनची वायर बघितली, तिथंच मी क्वार्टर पण पिलो. मला बोलायला लाज नाही वाटत. मी तिथं नशा केली. नशा करून मला दिसत होतं समोर हायटेन्शन, सैतान मला म्हणत होता जा पकड. पकडलं तर डायरेक्ट चिटकून एका झटक्यात मरून जाशील, कारण त्याचा जवळजवळ दोन तीन हजार व्होल्टेजचा करंट होता. तर मी असं उठलो आणि मी रडत रडत गेलो, मी पकडायला गेलो, माझ्या कानात परत आवाज आला, बाळा घरी जा. माझी मुलगी आनंदी जी ती फक्त तीन महिन्याची होती आणि मला प्रभूंनी कानात आवाज दिला की बाळा घरी जा, तुझ्या मुलीची पप्पी घे आणि त्याच्यानंतर तू मर. तू तर पप्पी पण नाही घेतली. म्हणजे बघा देवाने मला कसं घरी पाठवलं, कानात आवाज देऊन. मी हाय तसा घरी गेलो. मी सांगतो काय माहितीये, त्या व्यक्तीने काय लिहून ठेवलं माहिती का? पत्रामध्ये वरती लिहून ठेवलं तर एकवीरा आई. आणि मरताना तो सुसाईड करतोय आणि काय म्हणतोय माहिती का, माझी एकवीरा आई तिला सांभाळेल. मी का बोलतो माहितीये, लोकांचे डोळे उघडावं म्हणून. जर खरंच ती देवी असती ना, त्या देवीने त्याला वाचवलं असतं. ती जर देवी असती तर त्या देवीने तिला वाचवलं असतं. मी सुद्धा सुसाईड करायला गेलतो, पण माझ्या प्रभूने माझ्या कानात आवाज देऊन देऊन मला घरी घेऊन गेला. हालेलुया.
मी कुणाला नावं नाही ठेवत आहे. तुम्हाला बघायचं असेल ना तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवून देतो. त्यांनी त्याच्या पत्रामध्ये आणि त्यांनी शेवटचं स्टेटमेंट पण असं बोललं की माझी जी एकवीर आई आहे ती माझ्या लेकराला सांभाळेल. जर ती खरंच देवी असती ना तर तिने तिच्या बाळाला मृत्यूपासून तिने वाचवायला पाहिजे होतं. मी का बोलतो माहितीये? कारण सत्य काय हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. आता हा व्हिडिओ मी युट्यूबला अपलोड करणार आहे, ऐकू द्या सगळ्याला, मला फरक नाही पडत. पण जेव्हा मी आत्महत्या करायला जायचो ना तेव्हा माझा परमेश्वर मला अडवत होता आणि मला घरी घेऊन जात होता. हा भाऊ तर व्यसन पण करत नव्हता, व्यसनात पण नव्हता. त्याचं स्टेटमेंट आहे, तो व्हिडिओ मध्ये लाईव्ह बोलतोय आणि त्यांनी त्याचं जीवन संपवून टाकलं. पण माझ्या येशूनी मला मरून नाही दिलं. माझ्या येशूनी त्याच्या गौरवासाठी मला आज इथं उभा केलं. आणि त्याच रात्री मला, आणि मी तुम्हाला बोललो ना, माझ्या मित्रांनी मला शिव्या दिल्या तर तो मला शिव्या हेच देत होता, तू आपला धर्म सोडला, आपले देव सोडले आणि परक्या देवाच्या नादी लागला. हालेलुया. काय चुकलं माझं? आज तो पण भाऊ रिक्षा चालक होता, पण मेला. पण माझ्या प्रभूने मला मरून नाही दिलं. आज माझ्या प्रभूने माझ्यावरचा कर्जाचा ओझा काढलं. आज माझ्या प्रभूने मला लेकरं बाळं देऊन आशीर्वादित केलं. आज माझ्या प्रभूने मला नवा कोरा फ्लॅट दिला. आज माझ्या प्रभूने मला सेवेसाठी उभा केलं. आज माझ्या प्रभूने मला ठिकठिकाणी माझा परमेश्वर काय करतोय त्याची सुवार्ता गाजवण्यासाठी मला लांब लांब घेऊन चाललेला आहे. हालेलुया. म्हणून प्रियांनो, मी, मी हे का बोललो ना, तस्य प्रतिमास्ति यस्य नाम मदहस्य. मी त्या लोकांना ठणकावून सांगू शकतो, माझा परमेश्वर ह्या पृथ्वी तलावरचा सर्वात श्रेष्ठ परमेश्वर आहे. मला हा अधिकार आहे. Praise the Lord. माझ्या देवानी मी मृत्यूच्या वचन सांगतं, तू मृत्यूच्या दारात जरी गेलास ना तरी पण मी तुला तिथनं बाहेर काढेल. मग तो भाऊ का मेला? जर खरंच ते दैवत असते तर आज तो वाचला पाहिजे होता. मी सुद्धा सुसाईड करायला जात होतो. माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी चर्चमध्ये कसा लोळत होतो, किती सैतानाने मला लोळवलं होतं जमिनीवर. हालेलुया. म्हणून मी आज ह्या वचनावरती आलो की ना तस्य प्रतिमा अस्ति यस्य नाम मदहस्य. परमेश्वराची कुठली प्रतिमा नाही, त्याची कुठलीच मूर्ती नाहीये. तो परमेश्वर या सृष्टीचा निर्माणकर्ता आहे आणि तो एकच परमेश्वर आहे, तो म्हणजे माझा प्रभू येशू ख्रिस्त आहे. हालेलुया. मला दिवसभर करमत नव्हतं त्या भावाचा व्हिडिओ बघून. मला पवित्र आत्म्याने तेव्हा दाखवलं, बाळा तू सुद्धा रिक्षा चालवत होता, तुला पण कर्ज होतं, पण हा तर दारू पण पिलेला नाही, तू तर दारू पिऊन सगळं काही करत होतास, तुझी गाडी कुठेतरी ठोकली का? मी विचार केला, प्रभू मी इतक्या नशेत जात होतो, मला पुढचं काहीच दिसत नव्हतं, तरी पण माझी गाडी व्यवस्थित माझ्या घरी माझा प्रभू घेऊन जात होता. हालेलुया. किती महान परमेश्वर आहे. आणि हा भाऊ स्टेटमेंट मध्ये सांगतो की माझी एकवीर आई माझ्या लेकरांना सांभाळत. मी दोष कुणाला देत नाही, मी फक्त एवढंच सांगतो, डोळे उघडा आणि बघा की प्रभू काय करू शकतो. आज तो पण त्याच लेवलला होता, मी पण त्याच लेवलला आहे, पण तीन वेळेस सुद्धा देवाने मला त्या मृत्यूच्या दारातनं बाहेर काढून त्याच्या गौरवासाठी मला उभा केलं. हालेलुया. रा बा शांता लाखा. आपला प्रभू खूप महान आहे.
आपल्या देवाला थोडं ओळखायला शिका. तो तुमच्यासाठी त्यांनी इतके प्लॅनिंग करून ठेवलेत ना, इतके प्लॅनिंग केलेत ना, पण आपल्या थोड्याशा रागामुळं, आपल्या भांडणामुळं, आपल्या चिडचिडीमुळं, आपल्या चुगलीपणामुळं काय होतं माहितीये? आपले आशीर्वाद आपल्यापर्यंत येत नाहीये. प्रियांनो, ही आशीर्वादाची चावी. या दोन हजार पंचवीस मध्ये मन बदला, मन फिरवा. प्रभू इतकं तुम्हाला ब्लेसिंग देईल ना, इतकं आशीर्वादित करील ना की तुम्ही विचार पण करू शकत नाही. माझ्यासारख्या व्यक्तीला जर प्रभू असा सेवक म्हणून उभा करू शकतो तर विचार करा. Praise the Lord. प्रियांनो, जे आपण शरीर प्रभूचं आणि जे रक्त आपण घेणार आहेत ना, प्रामाणिकपणे घ्या. मी खरंच सांगतो, आज मी स्वतः प्रभू भोजन माझ्या हाताने देणार आहे. Praise the Lord. स्वतःचं मन बघा, मी काय करतोय, मी काय करते, माझ्याकडनं मिसरी लावली जातीये का, माझ्याकडनं काय होतंय का? तर मी गॅरंटीने सांगतो, घेऊ नका. कारण वचन सांगतं, त्याचं ते पवित्र शरीर आहे, ते पवित्र रक्त आहे. Praise the Lord. आपल्याला बदला, आपण स्वतःला साफ करून घेणं गरजेचं आहे. आज नाही घेतलं फरक नाही पडत, पुढच्या वेळेसाठी तयारी करा की प्रभू खरंच आज मला सत्य वचन समजलेलं आहे. अहो, त्या एका एका फटक्यामध्ये तो आवाज होता, एका एका फटक्यामध्ये ते रडणं आणि ते ओरडणं होतं. ती किती रक्त प्रियानो त्या कालवरीच्या क्रुसावर, अख्खा क्रूस खांबाने तो पूर्ण तो जो वधस्तंभ होता ना, पूर्ण रक्ताने तो भरून भरून गेला होता. विचार करा, त्या प्रभूने फक्त तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी हे केलं. आणि मरताना सुद्धा काय म्हणतो, हे पिता यांना क्षमा कर. हालेलुया. आपल्या परमेश्वराने कधी तलवार नाही चालवली, आपल्या परमेश्वराने कधी भाला नाही मारला, आपल्या परमेश्वराने अरे कुणाला शब्दाने पण नाही बोललं. जो परमेश्वर असतो ना त्याला तलवारीची, चाकू सुऱ्याची काहीच गरज पडत नाही. एक सेवक किती जबरदस्त सांगत होते, आपल्या येशूला काही गरज नाही कुठली तलवार घ्यायची, कुठला भाला त्रिशूळ घ्यायची हातामध्ये, कुठलं चक्र बिक्र घ्यायची, काहीच गरज नाही. कारण तो परमेश्वर दुश्मनावरती प्रीती करायला लावतो. हालेलुया. त्या सेवकाचं जेव्हा मी वचन ऐकलं ना, माझ्या हृदयाला भेदलं. अहो विचार करा, ज्या रात्री प्रभूला धरून दिलं, पेत्राने त्याचा सुरा काढला आणि जे धरायला आले त्याचा कान कापला. प्रभूने काय सांगितलं? तो सुरा तुझा आतमध्ये ठेव, जो सुरा चालवतो तो माझा कधीच होऊ शकत नाही. विचार करा, आपल्या देवाने किती प्रेम केलं, किती प्रेम केलं, आणि आज आपण काय करतो? हालेलुया. हे प्रत्येक गोष्ट, जसं मी त्या रिक्षावाल्याचा जो व्हिडिओ बघितला ना, मला राहवत नव्हतं. मी म्हणलं, देवा खरंच तू किती अद्भुत माझ्या जीवनात काम केलंस. तीन वेळा आत्महत्या करायला चाललो होतो, पण तिन्ही वेळेस तू मला वाचून आणलंस. इतका नशेमध्ये जायचो, मला काही दिसत नव्हतं, पण माझी गाडी बरोबर घरी यायची. कुठे एवढासा पण कुणाला धक्का नाही लागला का, कुठं कुठल्या गाडीला खरोच नाही झाली. इतका नशेत सुद्धा माझी मिसेस म्हणायची, जेव्हा सकाळी आईचा फोन यायचा ना माझ्या मम्मीचा, किती वाजता घरी आला, मिसेस रडत सांगायची, मम्मी दीड वाजता.
घरी आलो. मग मी फुल नशेमध्ये येते. पण जेव्हा मी नशेतनं बाहेर आलो ना, तर मी विचार करत बसलो, म्हणलं प्रभू माझ्या गाडीला खरोच पण नाही झाली. लोक नशा करत नाही तरी त्यांचे ऍक्सिडेंट होत आहेत, होतात का नाही होत? पण विचार करा, मला कुठल्या पोलिसांनी सुद्धा पकडलं नाही, नाही तर तेव्हाच पकडून गाडी सहित मला आतमध्ये टाकलं असतं. पण माझ्या परमेश्वराने पोलिसाला पण सांगितलं, नाही बाजूला उचल, माझं पोरगं चाललंय, जाऊ दे त्याला. दिवसभर दारूमध्ये असायचो, नशेमध्ये. सकाळी दहा वाजल्यापासून तर रात्री एक वाजेपर्यंत निस्ती नशा करायचो, निस्ती नशा करायचो. पण एका पोलिसांनी सुद्धा मला पकडलं नाही. विचार करा, माझ्या प्रभूने त्या पोलिसाला पण म्हणलं नाही, थोडंसं बाजूला रे, माझं पोरगं चाललं, नको त्याला पकडू. इतका नशेमध्ये असायचो. मी का सांगतो माहितीये? बदलून घ्या स्वतःला, देवाला ओळखा, प्रभू काय करू शकतो. माझ्या जीवनात देवाने खरंच अद्भुत काम केलंय, अद्भुत कार्य केलंय. आज आजारपण येतं, काय येतं? आज दुःख येतं, कर्ज होतं, काय येतं? कुठेतरी आपण चुकतो. जे प्रभूला आवडत नाही ना ते आपण करतो, आणि त्याच्यामुळे काय होतं माहितीये? हे प्रॉब्लेम आपल्यावर क्रिएट होतात. हालेलुया. आपण काय झालं माहितीये? प्रभूला विसरलो. खरंच सांगतो, मी सुद्धा प्रार्थनेमध्ये बसतो ना, मी देवाला एकच बोलतो, प्रभू मला इतकं तुझ्या जवळ घे ना, इतकं तुझ्या जवळ घे, मला अशी बुद्धी दे ना प्रभू, मला असं वचन सांगायला उभं कर ना की मी ज्या गावात जाईल, ज्या शहरात जाईल ना प्रभू, तुझं वचन मी लोकांपर्यंत पोहोचल ना, तर लोकांना तुझी जाण कळू दे. जेव्हा मुंबईला गेलो ना प्रार्थनेसाठी, एका बहिणीसाठी मला प्रभूने एक भविष्यवाणी दाखवली होती. त्या बहिणीला मी पुढे बोलवलं, तिच्या तिच्यासाठी मी प्रार्थना केली आणि प्रभूने मला दाखवलं. मला एक प्रभूने <clears throat> असं दाखवलं की तिच्या हातामध्ये एक लेटर आहे आणि तिची बढती होणार आहे. मी तिथं प्रार्थना केली आणि मी सांगितलं, माझा परमेश्वर तुला काहीतरी बढती करणार आहे आणि मी एक लेटर तुझ्या हातामध्ये मी बघतो. प्रभूने मला सांगितलं होतं तिच्यासाठी सहा महिने दे. इतके दिवस झालं तिची बढती होत नव्हती. माझा मोबाईल तिकडे आहे.
साऊंडला जा.
इतके दिवस झालं तिची बढती होत नव्हती आणि अक्षरशः तीन महिन्याच्या नंतर तीन महिन्याच्या नंतर तिने मला फोटो सहित, हालेलुया,
पंखा बंद कर.
तिथं विसरूनच गेलो होतो. मी तिला म्हणलं, बाई हे काय आहे? तेव्हा पास्टर तुम्ही माझ्यावर प्रार्थना केली होती की परमेश्वर मला असं दाखवतोय की तुझ्या हातामध्ये एक लेटर येणार आहे आणि तुझी बढती होणार आहे. आणि खरंच देवाला धन्यवाद करतो. त्या मुंबईमध्ये गेलो होतो आणि देवबापाने खरंच ते ऍज it is मला जे दाखवलं होतं सेम त्या बहिणीच्या जीवनात तसंच कार्य झालं. तिने मला फोटो सहित टाकलं. त्या बहिणीला त्यांचे जे सिनियर आहेत ते तिला लेटर देत आहेत आणि तिने मला तो फोटो टाकला की पास्टर तुम्ही जे सांगितलं ते झालं. सांगणारा मी नाहीये, मला प्रभूने सांगितलं म्हणून मी ते काय केलं त्या बहिणीला सांगितलं. Praise the Lord. प्रियांनो बघा, जीवनात तुमच्या खूप कार्य होतील, पण स्वतःला बदलून घ्या, स्वतःला लीन करा, शांत करा, व्यसनातनं बाहेर पडा. प्रभूने तुमच्यासाठी एकदम जबरदस्त योजना केलेली आहे. हालेलुया, प्रेज the Lord. या प्रियांनो, आपण आपले नेत्र बंद करूया. आपण.